मीडियाचे आमचे सर्व सहकारी, मला असं वाटतं की दहा अकरा वर्ष हा मुश्रीफ साहेबांचा आणि माझा तीव्र संघर्ष झाला आणि त्यानंतर आम्ही एकत्र यायचा निर्णय घेतला. पण मीडियामध्ये त्याचे बरेच प्रश्नचिन्ह झाले की एकत्र का आले, कशासाठी आले, आणि ज्याचा उल्लेख अखिलेशनी केला की संघर्ष करून विकास होत नाही, विकासासाठी आम्ही हा संघर्ष थांबवला. याच्या आधीही मला वाटतं सगळ्यात पहिला कार्यक्रम मला वाटतं अतुल जोशी साहेबांनी दोन हजार दोन मध्ये घेतला होता, जिथं स्वर्गीय राजेसाहेब आणि मंडलिक साहेबांनी त्यांनी एकत्र आणलं. तेव्हा तर कागलचे चारही नेते एकाच व्यासपीठावर होते त्या कार्यक्रमामध्ये. तेही संघर्ष त्यावेळी मिटला. मुश्रीफ साहेब असतील, संजय बाबा असतील, तेही एकत्र आले, मुश्रीफ साहेब असतील, संजय दादाही एकत्र आले आणि आता आम्ही एकत्र आलोय. म्हणजे मंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक समजून घ्या की या युतीचा महत्व किती आहे की खुद्द राज्याचे मुख्यमंत्री ह्याच्यासाठी वेळ देतात. मला आवर्जून आपल्याला सांगायचं की ज्या दिवशी आम्हाला वर्षा बंगल्यावर बोलवलं त्याच्या आधी आम्ही दीड तास बसलो होतो एकत्र. पण ज्या पुढच्या पाच वर्षामध्ये शाश्वत विकासाच्या हिशोबाने काय कामं केली पाहिजे त्या जाहीरनामामध्ये आम्ही उल्लेख केलेला आहे. मुश्रीफ साहेबही आपल्या भाषणामध्ये अधिक बोलतील, पण शाश्वत विकासाच्या हिशोबाने आम्ही ते मुद्दे मांडले. अंडरग्राऊंड ड्रेनेज हा एक फार महत्वाकांक्षी प्रकल्प आम्ही दोन्ही नेत्यांसाठी, पण तो अंडरग्राऊंड ड्रेनेजचा प्रोजेक्ट झाला तर पुढची पंचवीस वर्षापर्यंत आपल्याला कुठलंही काम करायची आवश्यकता लागणार नाही आणि तो प्रस्ताव मुश्रीफ साहेबांनी बऱ्यापैकी तो पुढे घेऊन गेलेला आहे. येत्या काळामध्ये तेही काम आपल्याला करता येईल. एक सगळ्यात महत्वाकांक्षी प्रोजेक्ट जो स्वर्गीय राजेसाहेबांची इच्छा होती, मनोहर पाटील साहेबांना माहिती आहे की सोलार प्रोजेक्ट आपण कागलमध्ये केला पाहिजे. त्याच्यामुळे नगरपालिकेचं लाईटचं बिल आणि नागरिकांना पण लाईटचं बिल कमी करायची चांगली सोय आपण करू शकू. तोही प्रोजेक्ट आम्ही जाहीरनामामध्ये धरलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की जेव्हा शाहू महाराजांचं कागल म्हणून आपण कागलकडे बघतो, आपल्या कागल नगरपालिकेच्या प्रवीण मला वाटतं आठ नगरपालिका शाळा आहेत, आठ सात, हा माझी स्वप्न आहे की या प्रत्येक शाळेचा प्रत्येक क्लासरूम डिजिटलाइज व्हायला पाहिजे. म्हणजे ई लर्निंगचं किट हे आपण प्रत्येक क्लासरूममध्ये दिलं पाहिजे. आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून जेवढं शक्य आम्ही करू शकलो, पण येत्या काळामध्ये मुश्रीफ साहेबांनी ठरवलं की हे सगळ्या शाळा पूर्णपणे डिजिटलाइज करायचं एक मानस आमच्या आम्ही तुमच्यासमोर मांडत आहे. आणि सार्वजनिक ठिकाणी मला असं वाटतं की महिलांचं शौचालय ही काळाची गरज आहे. बायोडिग्रेडेबल जे शौचालय आता येतात याचा आपण विचार केला पाहिजे. असं करून एक चार पाच मुद्दे ठळक आणि येत्या तीस तारखेला आम्ही अधिक त्याच्यावर आपल्यासमोर विषय मांडू. आणि त्याचबरोबर माझं मत आहे की मुश्रीफ साहेबांनी एकोणीसशे नव्याण्णवला आमदार झाल्यानंतर जी योजना लोकांना माहीत नव्हती ती म्हणजे संजय गांधी योजना, ही मुश्रीफ साहेबांनी खरं म्हटलं तर राज्यामध्ये ही प्रसिद्ध केली. आणि त्यानंतर आरोग्य सेवा असेल, बांधकाम कामगार असेल, या सगळ्या गोष्टी नंतर आम्हीही फाउंडेशनच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये करायचं आमच्या कार्यकर्त्यांनी पण चांगलं काम केलेलं आहे. मला वाटतं बांधकाम कामगार निमित्ताने प्रत्येक घरामध्ये आमची एवढी ईर्ष्या होती की प्रत्येक घरामध्ये तीन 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 चार चार पेट्या पोचल्याचं काम आम्ही सगळ्यांनी केलंय. आणि त्यामुळं एक क्रमांकाला मला वाटतं राज्यामध्ये ही योजना आहे आणि त्याच्यामुळं आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद, आपल्या सगळ्यांची साथ मला आम्हाला लागणार आहे. आम्ही एकत्र आलोय आपली लोकांची सेवा करायला, आम्ही एकत्र आलोय आपल्या लोकांचा आशीर्वाद घेताना. त्याच्यामुळं ठीक आहे, काही इच्छुक आहेत, काही लोक समोर विरोधक राहिलेली आहेत, पण मला असं वाटतं की आता जो विरोधकांचा संघटित काही विरोधक नाही आहे, तीन चार एक पॅनल आहे, दुसरं दुसरं पॅनल आहे, काही अपक्ष आहे. त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर उपप्रचार चालू आहे. आम्ही दोघे एकत्र आल्यानंतर जुन्या काहीतरी क्लिप व्हायरल करायच्या, आम्ही काहीतरी वक्तव्य केलं तर त्याचा काहीतरी उपप्रचार करायचा. मी म्हटलं ठीक आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला संविधानमध्ये उपप्रचार करायचा पण अधिकार दिलाय, करा. पण माझं त्यांना एक, तुम्ही जर सगळ्यांनी बघितलं हे फक्त उपप्रचार चालू आहे, पण मला काय आवडलं असतं, आम्हाला काय आवडलं असतं की त्या दहा उपप्रचाराच्या तुलनेत एक तरी विजन डॉक्युमेंटचा मुद्दा तुम्ही जर मांडला असता तर तुम्हाला आम्ही मांडलं असतं. एकही मुद्दा नाही, कारण निवडून येणारच नाही तर मुद्दा मांडायचा काय विषय येतो? निवडून येणारच नाही तर विकासाचे मुद्दे का बोलायचे? आणि त्याच्यामुळे माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की ठीक आहे, प्रत्येकाचं पै पाहुणे नातं असतं, पण मला वाटतं ते दोन तारखेला संध्याकाळी सहा वाजून एक मिनिटानंतर ते पाळा. आता आम्ही दोघांनी हा निर्णय घेतलाय, कागल नगरपालिका सुरुवात आहे, हे युती आम्हाला दीर्घकाळ टिकवायची आणि त्याच्यासाठी माझं मत आहे की आपल्या सगळ्यांची साथ लागेल. दोन तारखेला आपण काय मतदान करता, तीन तारखेचा निकाल काय मतदान करता, हेही आपल्याला म्हणायचं आहे. आणि एकदा अतुल जोशी मी सहज कुठल्या लग्नात भेटलो होतो, पण थट्टेत बोलते काय सांगता येत नाही, एका कधी काय तुम्ही आणि मुश्रीफ साहेब पण एकत्र याल, असं एकदा वाक्य सहज त्यांनी मला लग्नामध्ये वाक्य केलं होतं, ते खरं ठरलं. ते ते बोलले होते काय सांगता येत नाही, कधी भविष्यकाळात तुम्ही दोघं एकत्र याल, आणि ते खरंच झालं. आणि त्यामुळं निकाल घेऊन गुलाल लावून आम्ही जाणार आहे मुख्यमंत्री महोदयांकडे. हा <laughs> त्याच्यामुळं आम्ही निश्चित गुलाल लावून मुख्यमंत्री महोदयांकडे जाणार आहे. पण तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे की या राज्यामध्ये उच्चांकी फरकाने निवडून आलेली नगरपालिका अशा मता मताधिक्य घेऊनच आम्ही दोघांनी मुख्यमंत्र्यांपर्यंत गेलं पाहिजे. ही जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे. मी अधिक वेळ घेत नाही, मुश्रीफ साहेबांनाही एक वीस मिनिटं भाषणाला मिळावे. मी खेचून खेचून प्रवीण काळभोरच्या पहिल्या भाषणानंतर आठ मिनिटाच्या वर बोलावं, खेचून खेचून दहा मिनिटं बोललोय, कारण त्याला शंका आहे की मी कमी का बोललो. मुश्रीफ साहेब त्यांना सांगा की प्रत्येक ठिकाणी मी सहा ते आठ मिनिटच बोलतो, त्याच्यामुळे मी आता मगाशी बोलले, तुम्ही तब्येत बरी नाही का? म्हणजे काय झालं, ते तुम्ही कमी बोलला. असं नाही बाबा, हा, ज्याला जिंकवायचं असते समोरून जिंकवणार आणि ज्याला पाडायचं असते समोरून पाडतो, तर काळजी करू नकोस, तसं काही विषय नाही आहे. तुला जिंकवायचंच आहे, तुला चांगल्या मताधिकारी करता, काम पण चांगलं आहे, ते काळजी करू नका, त्याच्यामुळे तो काही विषय नाहीये. तर मी दहा मिनिटं आज बोललोय, साहेबांचं वीस मिनिटाचं भाषण व्हायला पाहिजे. पुढे नंतर आम्हाला काही बऱ्याच लोकांना भेटायचं आहे आणि त्याच्यामुळं आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद स्वर्गीय राजेसाहेबांच्या काळापासून आहे, असाच राहू दे. आणि येत्या काळामध्ये भरघोस मतांनी कपबशी आणि घड्याळला मतदान करून आमच्या नगराध्यक्ष उमेदवार माने वहिनींना आपण आशीर्वाद द्यावा. शेवटी भैया मानेही म्हटले की मी जाऊन नगरपालिकेत बसणार नाही, माने वहिनीच बसणार आहे, असं तुम्ही म्हटलं ना. हा, मगाशी मी प्रभाग नंबर प्रभाग नंबर चार मध्ये मी जाऊन म्हटलं की आमचे चार उमेदवार दीपक मगर, सुशांत कालेकर, अरुण गुरव आणि सुनील सावंत नगरसेवक झाल्यानंतर आपल्या पदाचा राजीनामा देणार आहेत बँकेतून, तर एका वेळी दोन पदं नको. तर मुश्रीफ साहेब म्हणते तसं बोलू नका, तर भैयाची अडचण व्हायची, किती पदं असल्यामुळे ते नाही आमच्या गटाचा नियम आहे, तसं काय काळजी करू नका. त्याच्यामुळे थट्टेचा भाग आहे, राजांच्या काळापासून घराण्याचा अशी थट्टा मस्करी आमची चालू असते. तर तसंच आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद राहू दे अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राजसाहेब. यानंतर असोसिएशन.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
नमस्कार, मी स्वरदा चंद्रशेखर फडणीस. माझं गाव समृद्ध गाव, माझ्या गावचा इतिहास, माझ्या गावचा बदल मला सारं काही सर्वांना अभिमानानं सांगायचंय. गावगाड्याच्या परिवर्तनाची नांदी, विकासातून झालेला कायापालट सारं काही Live चोवीस तास न्यूजवर विकासाच्या वाटेवरचं गाव या मालिकेतून माझ्या गावचं बदलतं रूप पाहण्यासाठी मी सहभागी होतीये. तुम्हीही सहभागी व्हा. पाहायला विसरू नका विकासाच्या वाटेवरचं गाव Live चोवीस तास न्यूजवर. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.